नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला असून यंदा लोकप्रिय अभिनेता प्रसाद जवादेला सर्वोत्कृष्ट मुलगा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पारू मालिकेत साकारलेल्या आदित्यच्या भूमिकेसाठी प्रसादला गौरवण्यात आलं आहे. लाडक्या लेकाचं भरभरून कौतुक करण्यासाठी खास अभिनेत्याची आई या सोहळ्याला उपस्थित राहिली होती. पुरस्कार जिंकल्यावर प्रसादने सोशल मीडियावर खास पोस्ट करत भावना व्यक्त केल्या. अभिनेता लिहितो, सर्वोत्कृष्ट अभिनेता ते सर्वोत्कृष्ट मुलगा. गेल्या वर्षी हा पुरस्कार मला माझ्या उत्तम कामासाठी मिळाला होता. यावर्षीचा पुरस्कार माझ्या कामासह वैयक्तिक आयुष्यातही तेवढाच महत्त्वाचा आहे. हे अवॉर्ड जाहीर झाल्यावर माझ्या आयुष्यातील तीन खास माणसं रंगमंचावर आली. माझी मम्मी प्रज्ञा जवादे, अमृताची आई वैशाली देशमुख आणि अमृता. त्या क्षणी मला खरंच मनापासून कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. हे सरप्राईज झी मराठीने अमृतासह मिळून प्लॅन केलं होतं आणि तिने मला काहीही कळू दिलं नाही. याचबरोबर पडद्यावरील आदित्यची आई मुग्धा कर्णिक, आमची संपूर्ण पारू टीम, मालिकेचे दिग्दर्शक आणि माझ्या सर्व सहकलाकारांचे खूप खूप आभार, असं प्रसाद जवादे म्हणाला. तर मित्रांनो, तुम्हाला पारू मालिकेतील मुख्य अभिनेता प्रसाद जवादे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.